महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी मोहन चव्हाण, आरोग्य अधिकारी, सासवड नगरपालिका. आज संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सकाळी 7 वाजता इथून प्रस्थान झालेले आहे. आज आपण पालखी तळावर थांबलेलो आहोत. सासवड नगरपालिकेच्या वतीने पहाटे 5 वाजता स्वच्छतेचे कामे आम्ही हाती घेतलेले आहे. त्यामध्ये पालखी मार्ग पूर्ण आम्ही कचरा मुक्त केलेला आहे, पूर्ण मोकळा केलेला आहे. त्याचप्रमाणे आता आपण पालखी तळावर आहोत. पालखी तळावर आमचे सर्व यंत्रणा स्वच्छतेची कामं करत आहेत. त्यामध्ये आम्ही 150 कर्मचाऱ्यांच्या मार्फत सगळ्या सासवडची स्वच्छता करण्याचा हाती घेतलेला आहे. त्यामध्ये मेन मेन रस्ते आहेत, पालखी मार्ग आहे, तिथे इथं रावट्या होत्या, पालखीचे दिंड्या उतरल्या होत्या, अशा ठिकाणी आम्ही तातडीने तिथं जंतुनाशक पावडर मारून स्वच्छता करण्याचं हाती घेतलेलं आहे. आमची इथली ख्याती आहे की इथं ह्या पालखी तळावर ज्येष्ठ नागरिक रोज संध्याकाळी फिरायला येत असतात, परंतु सासवड नगरपालिका पालखी गेल्या गेल्या स्वच्छता मोहीम राबवत असतं आणि 24 तासात शक्यतो आम्ही 80 ते 90% गाव आम्ही पूर्ण स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत असतो. याच पालखी तळावर संध्याकाळी पुन्हा जैसे ते ही परिस्थिती होऊन ज्येष्ठ नागरिक म्हणा, फिरणारे लोक म्हणा, इथं रात्री फिरायला येत असतात. आणि त्याचप्रमाणे आम्ही पूर्ण जेवढं जेवढं फिरतं पथक ठेवलेलं आहे आणि कुठेही कचरा पडणार नाही याची आम्ही पूर्ण लक्षात घेत आहे. आणि सासवड हे आरोग्य कसं राहील, सासवड नागरिक कसं अबाधित आरोग्याशी राहील, हे याच्याकडे सासवड नगरपालिका पूर्ण लक्ष देत आहे. धन्यवाद. सासवड नगरपालिकेचे किंवा सासवड शहराची अशी ख्याती आहे, माजी नगराध्यक्ष या नगरीचे सर्वेसर्वा माननीय चंदूकाका जगताप यांनी आम्हाला जे शिस्त लावली की पालखी गेल्यानंतर ते स्वतः इथं उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन करत असत, तेही आज आम्ही आमदार संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आजही ते चालू ठेवलेलं आहे. आणि सासवड अख्ख्या जगात म्हणा किंवा देशात प्रथम क्रमांक आहे. देशात हा संत स्वच्छ सर्वेक्षण असेल, संत गाडगे बाबा अभियान असेल, माझी वसुंधरा अभियान असेल, हे सातत्य सासवड नगरपालिकेने नंबर 1 टिकून ठेवलेलं आहे. त्यामुळे सासवड नगरपालिकेच्या स्वच्छतेच्या बाबत देशात पहिला क्रमांक आहे. त्यामुळे तेच आम्ही परंपरा पुढे चालू. आज आपण पालखी तळावर बघतो, हा सगळा ओला कचरा आहे, सुका कचरा आहे. आम्ही शक्यतो ओला सुका वेगवेगळा करून, जागेवरच वेगवेगळा करून त्याची विल्हेवाट इथून आमचा प्रोसेसिंग प्लॅन्ट आहे कुंभारवळ या ठिकाणी, आम्ही तिथं कचरा नेला जातो. आज सकाळपासून 10 ते 12 टन कचरा आम्ही नेलेला आहोत. त्याचप्रमाणे आमची सर्व यंत्रणा इथं एक 14 आमचे वाहनं आहेत, 2-3 ट्रॅक्टर आहेत आणि JCB आहे, रोलर आहे. हे सगळी यंत्रणा यामध्ये वापरून आम्ही स्वच्छतेची तातडीने कारवाई, स्वच्छता करण्याचा प्रयत्न करत आहोत.